असं आहे का?
बघू शकता मित्रांनो, छोटे छोटे यांचा व्यवहार चालू आहे.
असं आहे का?
कितीला मागताय हो?
किती लागतंय सेठ?
ते 50 आणि 60 हजार म्हणताय.
बरं.
हां.
त्यांचा दांड्या देऊन तो काळा आपण त्यांना 1.5 सांगितले.
तो काढा देऊन का बदले? बरं.
हा, ते निजामपूर आणलेले. दादा, नाव सांगा तुमचं.
निजामपूर. नाव सांगा तुमचं.
ना.
जीवन लाला बलकारी.
जीवन लाला
बलकारी.
बरं बरं.
बलकारे.
बलकारी.
कोणतं गाव तुमचं?
जय.
जायचं.
जैताने.
जैताण्याहून आलेले, निजामपूर जैताना.
बरं.
हां.
त्यांचा एक महिन्यापासून फोन होता आपल्याला, शेड जोडी घ्यायची.
निजामपूर जैताने. बरं. हो.
त्यांचा काळा दांड्या त्यांनी आणलेला आहे, तो देऊन आपण त्यांना 1.5 सांगितले. आपल्याला 1.5 आणि 1 लाख कोणी देत नाही आणि त्यांनाही 50, 60, 70 वर व्यवहार होत नाही.
देत नाही, होत नाही.
हा, जीवन दादा बोला बरं.
भेटेल तो चाळीस माल आहे का दादा?
बरं, बोलू द्या. जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
चला, तोच घेतो.
बोनी त्यांच्या हाताची आहे.
बरं.
आपल्याला मनापासून त्यांना बैल द्यायचे.
100%.
त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे.
कितीला मागताय शेठ?
बोलताय ते 50 आणि 60 हजार म्हणताय.
हा.
व्यवहार जवळ आलेला आहे.
चला, व्यवहार
बैल त्यांना आपल्याला मनापासून द्यायचे आणि त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे.
व्यवहार करूनच टाका सेट आता.
बरं दादा, बोला बरं.
आपण 5,000, 55,000.
दादा 55,000 रुपये म्हणताय, मागू द्या.
55 55.
55,000.
बरं.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
तोच घेतो.
बरं दादा, तुमचे 55 खोटे, माझे 1.5 खोटे, 1 लाख रुपया.
नाही.
बरं, बोला बरं दादा.
संपला.
संपला भूक होई गई तुमने?
बस.
असं आता 55 आणि 60 वर यावर होणार शे का?
दांडे बिन दादा.
जाऊ दे ना दांडा.
मग
कितला रुपयाला धरा ना तुम्ही?
हं?
तुम्हाला दांड्या तुम्ही 20ले, तुम्ही 30 म्हणणार, मी 25ला धरला त्यांचा दांड्या.
बरं.
कोणती तर गाडी मग
25.
त्यांचा कमी नाही धरला.
उभावर मागून टाकला तरी दिला नाही.
25 आणि 55 किती झाले?
25 आणि 80.
मग
हा, 80 झाले ना हो, खुल्ला हिशोब आहे.
80 80 झाले.
80 हजाराचे हे वासर 80ला 90ला आपण देतो का? हे बघा, हा गोरा आहे त्यांचा.
एकच बैल 60,000चा याच्यात.
हा, हा एक मागताय 50-55 हजाराचा.
बरं.
हा, आणि हा मागताय 42-45 हजाराचा. जोडी जोडी एकदम गरीब आहे. मारक्या पैशाचा मालक आपण राहू गरीब. आणि इकडे आणले हाकला रे. या इकडे सोनू दादा, बोला
नाही, बस.
ना.
आईशी बरोबर झाला दादा.
या इकडे या, पुढे या या. तुमने बुकशे दौलत मागितल्या
काय आम्ही केवढी शब्द
हे का? तुमनी इच्छा अशी आमले 55-60 भेटायला पाहिजे. माझी इच्छा मला 1 लाख रुपये भेटायला पाहिजे. अशा कोणीच पुरी जाई नाही. बोनी तुम्हाला हातनीशे जर लिहावून असतील तर नेमन मागितल्या तुमले चाप मारणार आहे मी.
नाही, आम्ही लेवाना शेत.
हा,
येसले का बैलेतले?
येसले नाही हो भाऊसा, बैलाचे चाप मारसो, येसले का झालं मारू?
मग बैलेतले तुम्ही तुम्ही थाप.
रोकडा पेमेंट, उदाहरण काम नाही.
अरे हा ना दादा, मी कुठे रोकडा उदार मारनो? बोला. तुमले मनपासून द्या ना, घाबरू नका.
हा, बरोबर. फुल फुल किंमत होईल.
अजून फार लांब शेतस तुम्ही, फार लांब शेतस तुम्ही. अजून तुमले भरपूर वेळ लागे. तुम्ही जवळ, आम्ही जवळ. 1.5 आणि 95 मला कोणी देत नाही. तुमले बी 55 60ले कोणी देत नाही. सोनू दादा, जर लिहा असतील तर बोनी तुम्हाला हातनी शे नेमन मागा.
लेवाना शेत, लेवाना असं जिले तिथला तुम्ही.
दादा बोला बरं, बोला, बोला जरा.
सांग ना. नाही, तिथले जाऊ होते आपले तिथं काय बी सांग.
याना अर्थ मनपासून तुमले बैला घेणार नाही शे दामण्यापासून.
नाही ना, आता मग काय तोड चालत मग जिथलं आव तिथले आम्ही त्याची मग
ठीक शे, काही विषय नाही शे. मी काय म्हणाल, तुम्ही भुक्षे दौलत मागितला तुमले मरानो मी बोनी तुमना हातनी शे.
बरोबर आहे.
हा, दादा 60,000 म्हणताय ते, 60,000 म्हणताय, मागू द्या, काही विषय नाहीये.
60,000.
हा 2 मिनिटं ते चालू आहे, 2 मिनिटं थांबा. हा
7.
अहो दादा, सोनू दादा इथला फरक नाही पडत. तू बैल दे की सर मांग बैल पाहा ना दादा.
नाही.
एक मागे राहणार ना 55 आणि 50,000 रुपयाले. तू कोणता हिशोब कर 60,000 सांगितलं ना मला सांग ना तू.
काय किंमत आहे पण
हा सांगायला 1.5 लाख रुपये आहेत, 1.25 लाख रुपये सोडा नाहीत.
1.25 लाख रुपये.
हो 1,25,000.
1,25,000.
हा द्यायचे वासर मनापासून गरीब आहे, दोघंही गरीब वासर आहे, कोणी सोडू द्या.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची मोठ्या मापाची जोडी आहे.
परदेश एकदम गरीब आहे, तोही गरीब आहे. हा इतका गरीब आहे ना आपण कोणालाही धरू द्यायचा.
एकदम गरीब.
हो 2 मिनिटं चालू आहे ना दादा, भाऊसाहेब चालू आहे, 2 मिनिटं. तेच नोट हात महिन काही तर तुमले वासरं देसू. फक्त 2 मिनिटं थांबा, चालू आहे 2 मिनिटं चालू आहे, 2 मिनिटं.
चालू आहे त्यांचा व्यवहार. करू नका. हो नमस्कार नमस्कार
हा या
काही जवळ जात ना 60,000.
दादा 2 मिनिटं ऐकिल्या तुम्ही अजून.
या पहलवान पुढे या.
मी दादा गण विगा असं म्हणू नका. 2 मिनिटं तुम्हाला हा
या इकडे तुम्ही थांबा एक मिनिट.
उगले फोन केला होता.
ते 60,000 बोलले.
त्या दिवशी फोन नव्हता केला तुम्हाला? हा आठवतोय.
थांबा ना दादा, थांबा एक मिनिट झाला का यार? थांबा ना, काय काय
ते सांगा आता सांगा मी काय सांगा, ते 95,000 रुपये तुमले लागतील. एक पाच सांगा होतात, एक पाच ना ते 95,000.
बदलाचा यार आहे का आपल्याला?
हा तो गोरा आहे तेच ना, तो काळा दांड्या, तो काळा दांड्या आहे. बर या पुढे या.
नाही आता पुढे आपले पटे ते लेसू,
हा पुढे असं दादा फक्त तुम्ही नोट शेतापर्यंत तुम्ही नोट चालणार काही दुसरा लोकांना जाते नाही, तुम्ही लक्षात ठेवा.
दादा आता काय बैजोबरी सौदा नाही. दादा
फक्त तुम्ही नावावर येईल शेतात आणि तुमल्या दांड्या मी मनपासून दि राहनो.
दादा मी काय सांगतो, तुम्ही काय सांगा?
हा 95,000 रुपये, त्या 60,000 म्हणणार राहणार, ती 95,000 रुपये सांगा.
60,000.
हा
बोला दादा, एक शब्द, बस एक शब्द बोला तुम्ही.
नाही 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 यानवर एक
दादा जीवन दादा
अहो
रुपया नाही आपण नाही
तुमले लिहायला असते तर
काका मी काय म्हणणार थांबा ना.
यानवर एक रुपया नाही.
अहो माई पुढे सरक ना पुढे
नाही नाही
अरे घाबरू
पहलवान,
नाही नाही
नका, 60 वर 70 वर हा
बोला ना काहीतरी.
नाही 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 बरोबर होईल दादा, शेठ बरोबर होईल.
फक्त या तुम्ही नावावर येईल शेतात आणि तर तुमले दांड्या दि राहून बवरी तुमना हातीचे तुमले जर गाणं असते तर डबल
एवढं फुकट नाही भेटतात नाही
नाही ना, तो पहिले आपला मोर
मागा. हा अरे मोर शे दादा कितल्या रुपयाला येते तो.
कोणी खात नाही येसले,
हा
थांबा ना.
कोणी खात नाही येसले.
अहो काका थांबा ना तुम्ही, ऐका ना.
इथे काही दलाल माणसं नाही शेत या,
चांगला चांगला मुरब्बी पडेल.
नाही नाही काही वांधा नाही.
घाबरू नका तुम्ही. या या करते ना, ज्या करा ना या करते या मेन शेत असतेस ना, यावर बोला मग, यावर मग बोलणार.
पहलवान पहलवान बोला, एक शब्द बोला फक्त, बस बोला बोला एक शब्द.
हा
हा 61 लावा
बर दादा, बर दादा 61,000 म्हणताय. हे बघा त्यांची इच्छा फार आहे घ्यायची, ते लांबून आलेले, पण त्यांना असं वाटतंय का आपण जास्त फसतोय, पण आपण फसवणारे माणसं नाहीये. आपल्याला मनापासून त्यांना बैल द्यायचे, त्यांनी फक्त जवळ एक शब्द आता त्यांच्या हातात
दादा यार
नाही
द्यायचे मनापासून.
देणंच पडेल तुम्हाला.
हो नाही होत, नाही होत, नाही होत.
हे 65चा यार करा, जाऊ द्या, द्या मोकळ्या मनात द्या.
अरे घाबरू नका सोनू दादा, घाबरू
हो
नाही नाही
नको, घाबरू नको, देत नाही.
तुम्ही ऐका ना,
मी काय म्हणणार तुमले?
आम्ही व्यवहार करायला ना धुळामध्ये जातो आम्ही.
हो, बिंदास बिंदास बिंदास, काही विषय नाही.
आम्ही धुळामध्ये नाही नाही ते माझ्या घरी नाही.
बरं दादा, त्यांनी 61,000 केले.
तुम्ही ऐका तर खरी.
मी 2 मिनिटं.
नाही.
बरं, मी काय म्हणतो दादा, धन्यवाद करा तुम्हाला नशीब म्हणायचे. धन्यवाद करा, मागल्याबद्दल धन्यवाद करतोय आपण.
अरे ऐकायला पाहिजे थोडंफार.
60ला आणि 65ला आपण व्यवहार करत नाही.
हा
व्यवहार जवान देतस का?
काय नाही लेणार शेत छोटू दादा.
जवान देतस का? जवान देत का तुमले?
हा
तुमले फक्त शब्द दिला ना या एक.
62,000 मारा शेठ आधी मारून द्या.
दादा, 2 मिनिटं, फक्त 71,000 रुपये आपल्याला वरून घ्यायचे त्यांच्याकडून
नाही हो सेठ, नाही ना.
62ला मारा.
फक्त. हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, फक्त 71,000 रुपये घेऊन तुमले मान्य आहे का?
अरे दादा, नाही सेठ, माझा शब्द आहे सेठ.
हा, बरं, मी काय म्हणतो, हा,
एक मिनिट, तू हात धाव रे काका. हे 65चा शब्द आहे माझा वाला.
बरं,
करा या.
नाही नाही.
2 मिनिटं आहे की.
अरे तू ऐक ना.
अरे घाबरू नका, घाबरू नका.
नाही
बरं, 2 मिनिट, 2 मिनिटं.
नाही नाही, तू ऐक ना भाऊ.
बर बरं, मी काय ना, अरे टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको.
नाही इथं माझ्या
बरं, ठीक आहे. हाय तुझी नोट, धन्यवाद. 65ले फक्त फायनल 71,000 रुपये आणा.
नाही सेठ, 65चा शब्द आहे दादा.
बरं, ठीक आहे,
नाही,
धन्यवाद. मी काय म्हणतोय दादा, एक मिनिट तुम्ही ऐका, 65 तयार करा.
अरे माले मनपासून त्याला जाणार, पण त्याला खाता नाही राहणार. सोनू, 2 मिनिटं गेले, तुमले खाता नाही राहणार.
नाही नाही नाही
बरं, या ये 65 65 द्या.
बर, ठीक आहे.
नाही नाही
72,000 रुपये म्हणताय.
मारा थाप, मारा.
बर,
दादा दादा, हा 60 आणि 5 जाऊ द्या.
72,000 रुपये. दादा, 65. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
भरोसा करा वडील त्याच्यात ना कितला करा?
बर दादा, त्यांनी बर 61 62 वर व्यवहार होत नाही.
61. मग
मी फक्त फायनल 71,000 रुपये बोललेलो आहे मी.
नाही, आम्ही एकसठ करेल. जे नाही ऐका ना, विषय नाही. वडील काय मी अजून काय बच्चा आहे नाही.
त्यांच्या बैला देऊन, बैल देऊन 71,000 रुपये.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नाही नाही.
या पुढे या.